काही जण सांगत होते की महादेव जानकर हे टक्कर देऊ शकतात,
काय आता तुम्हाला सांगावं, महादेव जानकरला गरीब माणसाला बळीचा बकरा केलं होय यांनी. अहो अजितदादाला त्याच्या बायकोला तिकडे मतदान घेण्यासाठी इकडे पाठवलं. अहो महादेव जानकरचा शेवटच्या टप्प्यात ओबीसी समाज काही होत नाही साहेब.
मागे बघा, मागे मागे मागे.
महादेव जानकरला निवड बळीचा बकरा कडून इकडं आणलं त्यांनी. त्यांना माढ्यामध्ये उमेदवारी दिली ती महाविकास आघाडीनं, परंतु यांना तिकडं कसं सुनेत्राताईला मतदान घेण्यासाठी यायला इकडं टाकलंय. 100% फायदा सहानुभूतीचा होईल साहेब. मी सांगतो, उद्धव साहेबाजवळ सगळ्या समाजाचं जे आज उद्धव साहेबाबद्दल जे प्रेम आहे, इतकं जे घरगुती प्रेम, घरचा मुख्यमंत्री वाटत होता. अहो उत्तर प्रदेशमधून त्या कोरोनाच्या त्या गंगामध्ये लाशीची लाशी वाहून आल्या. अहो त्या काळात जर इथं महाराष्ट्रात भाजपचं जर सरकार असतं ना, तर तुम्हाला काय सांगावं राव, गावात असं माती करायला माणूस नसतं राहिलं. इतकं प्रेम आणि प्रत्येक गावात काय वाटत होतो की उद्धव साहेब आपला घरचा मुख्यमंत्री आहे. त्याच्यामुळे उद्धव साहेबाला प्रचंड सहानुभूती, मुस्लिम असू द्या, ओबीसी असू द्या, शिवसेनेचा मतदानच सगळं.
कोरोनाच्या काळामध्ये कोणालाही बाहेर फिरायला परवानगी नव्हती आणि प्रोटोकॉलच होता.
हो हो,
आता हे काय बोंबलतात की हे घरात बसून कारभार यांनी चालवला, त्यावेळेस परिस्थिती तशी होती ना, आणि अशी प्रोटोकॉल तोडून अशा बाहेर फिरणं हे चुकीचं होतं. आणि आता तसं बोलतात की म्हणजे हे निव्वळ म्हणजे ढोंग करतायत, हे चुकीची मार्गदर्शन करायचं, दिशाभूल हे लोकांची करत आहेत. नाही तर मुख्यमंत्री एक नंबरचे मुख्यमंत्री हे उद्धव साहेब आमचे महाराष्ट्रामध्ये गणले गेले आहेत. भारतामध्ये जेवढं सर्वे झाला होता त्याच्यामध्ये एक नंबरचे मुख्यमंत्री त्यावेळेस गणले गेले होते. आणि
एकनिष्ठ राहिल्याचा किती
एकनिष्ठ राहिल्या
एक
फरक पडणार आहे बंडू जाधव यांना?
सगळ्यात मोठी त्यांची सगळ्यात मोठी
सगळ्यात
एक एक जण बोला, एक एक.
किंमत आहे. हो,
मोठा फायदा बंडू जाधव यांना एकनिष्ठतेचा मिळणार आहे.
एकनिष्ठतेचा
कारण इमानदारी ही कुठं ना कुठं तरी समाजामध्ये आहे आणि समाज ह्या इमानदारीचा एकनिष्ठतेचा भोगता आहे आणि हा फायदा ह्या बंडू जाधवला ह्या वेळेस मिळणार आहे.
पण या निवडणुकीमध्ये चिन्ह बदलले, पक्षचिन्ह बदललं.
काय फरक पडणार नाही, काय फरक नाही.
काही फरक पडत नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल
आम्ही पूर्ण पूर्ण मतदारसंघामध्ये ही यंत्रणा राबवलेली आहे. नवीन चिन्ह आता घराघरामध्ये पोहोचलेलं आहे, त्याच्यामुळे आता ती अडचण आता राहिलेली नाही,
आज असं म्हटलं जात होतं, आज मोदीजींची सभा ही या लोकसभा मतदारसंघामध्ये पार पडली आणि या सभेनंतर चित्र बदलणार आहे आणि खूप जड जाऊ शकतं, काय वाटतं?
काहीच नाही. मी एक मिनिट साहेब, मी एक सर्वसामान्य शेतकरी आहे, माळकरी माणूस आहे.
बिलकुल नाही.
मी 20 वर्षाचा कट्टर शिवसैनिक, 20-40 वर्षाचा. मी तुम्हाला एक 100% हमी देऊन लिहू शकतो, माझ्यासमोर कोणत्याही राजकीय नेत्यांनी कोणत्याही भाजपच्या हे करावं, या मतदारसंघातून जास्तीत जास्त लीडने आमचं मशाल चिन्ह संजय बंडू जाधव यांचा विजय होणार आहे.
मोदीजींची जी सभा झालेली आहे त्या सभेला आज नांदेडला सुद्धा माणसं नव्हते, सगळ्या खुर्च्या रिकाम्या होत्या आणि परभणीला सुद्धा माणसं नव्हते.
हो.
एकदम एकदम तीव्र असं ऊन असताना ही तिथं सभा त्यांनी घेतलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तिथं कुठल्याही असं रिकामी सगळ्या खुर्च्या रिकाम्या होत्या, अशी कुठलीही लाट किंवा मोदीजीमुळं झालेलं नाही आणि असा कुठलाही परिणाम मतदारावर झालेला नाही.
विश्लेषकांचं म्हणणं असं आहे, काही विश्लेषकांचं, की मोदीजींची सभा ही मराठवाड्यात झाल्यामुळे हिंगोली, परभणी आणि नांदेड या 3 लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार हे प्रचंड फॉर्मला येतील का वाटतं?
बिलकुल नाही, बिलकुल नाही. हे असं काहीच नाही.
काय नाही, काय नाही.
हे आता विश्लेषक जे असतील ते एखाद्या वेळेस ते वेगळा दृष्टिकोन ठेवून बोलत असतील, परंतु ग्राउंडवर जर तुम्ही फिरलात, गावोगाव जर फिरलात तर फक्त 26 तारखेची लोक वाट पाहत आहेत आणि ह्या दिवशी हे मशालीवर बटन दाबून आज यांचा निकाल ह्या 26 तारखेला त्यांचा ते लावणार आहेत. ही मत
या कुंभार पिंपळगाव नावाच्या गावामध्ये, जे की एक रिमोट प्लेस आहे ना, कुठल्या तालुका लेवलचं किंवा असं गाव आहे एक, आणि इथे ही सभा आयोजित करण्यात आली आहे. प्रचंड गर्दी इकडे बघायला मिळते, काय सांगाल?
ग्रामीण भागातली जी जनता आहे त्यांना ह्या सरकारच्या ज्या चुका सांगायला पाहिजेत ना, यांना कळायला पाहिजेत ना, ह्या सरकारच्या विरोधात आपल्याला मतदान का करायचं आहे हे आज पवार साहेब सांगणार आहेत. आणि ह्या सभेमधून सर्व चित्र आज स्पष्ट होणार आहे. आणि पवार साहेबाचं सुद्धा एक स्वतःचं स्टेटस आहे आणि पवार साहेबसुद्धा हे वातावरण बदलू शकतात संपूर्ण ह्या तिन्ही तालुक्यामध्ये.
एक महत्त्वाचं.